पोलीस बॉईज असोसिएशनचे महिला आघाडी सोलापूर जिल्हा कार्यकारिणी जाहीर. पोलीस बॉईज असोसिएशनचे संस्थापक रवी भाऊ वैद्य यांच्या आदेशानुसार व महिला आघाडी प्रदेश अध्यक्षा विजयाताई बावदाने यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश उपाध्यक्ष नमिता थिटे यांनी सोलापूर जिल्हा कार्यकारिणी व युवती आघाडी सोलापूर शहर सोलापूर जिल्हा अध्यक्ष तसेच सोलापूर शहर सोलापूर जिल्हा मीडिया प्रमुख यांची निवड झाल्याचे जाहीर केले. पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र सोलापूर जिल्हा कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: संध्या दत्तात्रय काळे, महिला आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्ष; क्षितिजा विजय गाताडे, महिला आघाडी सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष; कल्पना सिद्धारूढ बेडगनूर, महिला आघाडी सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष; संगीता हनुमंत कारभारी, महिला आघाडी सोलापूर जिल्हा सचिव, तसेच युवती आघाडी धनश्री दिलीप धनशेट्टी, युवती आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्ष; पत्रकार विजयश्री सुनील गुळे, सोलापूर शहर सोलापूर जिल्हा मीडिया प्रमुख. वरील सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीचे व कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रदेश उपाध्यक्षा नमिता थिटे यांनी लवकर.